नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार, राज्याध्यक्ष सावित्री शक्तिपीठ, संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथकुळधरण सर आणि माझ्या सर्व सावित्रीच्या लेकींना माझा जय ज्योती, जय सावित्री. मैत्रिणींनो, आपण आता नवीन एक प्रोजेक्ट हाती घेतला आहे, तो म्हणजे वृक्षदिंडी सोहळा, झाडे लावा आणि झाडे जगवा. खरंच ही अगदी काळाची गरज आहे, कारण पूर्वी कसे तीन ऋतू असायचे, पावसाळा, उन्हाळा आणि हिवाळा. पण हल्ली आपल्याला पावसाळा आणि उन्हाळा, त्यातही पावसाळा हा नसल्यासारखाच असतो. आता मैत्रिणींनो, त्याला काय कारण आहे, काय ते आपण बघतो आहे. तर सध्याच्या परिस्थितीत आपण जे बघतो आहे ते गावोगावी, अगदी गावागावांचं रूपांतर शहरीकरणामध्ये झालेलं आहे. रोडची भयंकर क्रांती झालेली आहे. हा विकास हा चांगलाच आहे, यात शंकाच नाही, कारण प्रगती करणे हे आपल्या राष्ट्राचं एक नवीन ध्येयच आहे आणि त्यानुसारच आपला जीवनक्रम चालू असतो. पण यामध्ये कुठेतरी समतोल राखायला गेला पाहिजे, कारण गावांचं रूपांतर शहरीकरणामध्ये झालेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी गावोगावी, खेड्याखेड्यात अगदी रोडची क्रांती झालेली आहे. पण हे करताना झाडांची प्रचंड कत्तल झालेली आहे. जसं एखादं प्रोजेक्ट आपण घेतो, त्यामध्ये त्या इमारतीच्या अवतीभोवतीचे, इमारत बांधण्यासाठी अवतीभोवतीचे झाडं कापल्या जातात. जसंच रोड करण्यासाठी त्यांच्या आजूबाजूचे सुंदर वाढलेले जर झाडे कापल्या जातात. हे जर त्या नियोजनात असतं तर हे पण नियोजन त्यामध्ये असायलाच हवं की जेवढ्या प्रमाणात आपण झाडं कापतो त्या प्रमाणात आपण झाडे लावायला पाहिजे. वास्तविक हा प्रोजेक्ट सरकारनेच घ्यायला पाहिजे. जितक्या प्रमाणात झाडे कापल्या गेलेले आहे त्याची त्याची नोंद व्हायला पाहिजे आणि त्या जागेवर जसा तो रोड होतो, जशी ती इमारत होते, त्या पद्धतीने कंपल्सरी झाडं लावण्याचं काम यांनी हाती घ्यायला पाहिजे. कारण तरच आपला तरच आपल्या पृथ्वीचे संतुलन किंवा पर्यावरणाचे संतुलन राखले गेले जातील. पूर्वी पूर्वी प्रचंड झाडं असायचे, प्रचंड दाट जंगलं असायचे, प्रत्येक गावोगावी हिरवळ असायची आणि त्यामुळे तो वातावरणाचा समतोल राखला जायचा. आता झाडं ही प्रचंड कापल्या गेलेली आहे, पण झाडं लावल्या गेलेली नाही. झाडं जंगलं जंगले कापल्या गेल्यामुळे पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्यामुळे तळे, नाले, पर्या तलावं ह्यामध्ये पाणी राह पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. गावोगावी ठिकठिकाणी कोरडा दुष्काळ आपल्याला जाणवत आहे. तर याला केवळ आणि केवळ एकच परिस्थिती कारणीभूत आहे, ते म्हणजे आपण झाडे लावलेले नाही. म्हणून आता ठिकठिकाणी असे प्रयोजन केलेले आहे की झाडं लावा आणि झाडे जगवा. बरेच जण, बरेच संस्था या हे प्रोजेक्टसुद्धा राबवतात. झाडे भरपूर प्रमाणात लावल्या जातात, पण ते लावलेले झाडं किती प्रमाणात जगतात याकडे कुणीही लक्ष देत नाही. केवळ झाडे लावतानाचे फोटो आपल्याला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी यूट्यूबवर जिकडे तिकडे आपल्याला व्हायरल होताना दिसतात, पण त्यामध्ये जर दहा झाडं लावले तर त्यातले खरंच पाच तरी झाडं जगतात का याकडे कुणाचंच लक्ष नसतं. आणि म्हणूनच आपले माननीय दशरथकुळधरण सर या प्रत्येक गोष्टीकडे त्यांचं लक्ष असते आणि म्हणून त्यांनी या पावसाळ्याच्या तोंडावर वृक्षदिंडी सोहळा, झाडे लावा आणि झाडे जगवा हे प्रोजेक्ट हाती घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, पहिलेच्या तुलनेत पाण्याचा वापर अतिशय प्रमाणात काय दहा पट जास्त वाढलेला आहे. आता आपण साधं संडासाचं उदाहरण घेऊया. पूर्वी पूर्वीच्या ठिकाणी जे संडास होते त्यामध्ये पाणी टाकण्याचं प्रमाण कमी होतं असं म्हणत नाही, पण तेव्हा पाण्याचा अपव्यय होत नव्हता. परंतु आता मोठमोठ्या शहरांमध्ये मोठमोठाले मॉल झालेले आहे आणि तिथे त्या संडासाचं असं काहीतरी नियोजन आहे की एका वेळेला फ्लश केला तर चौ पहिलेच्या तुलनेत चौपट किंवा पाचपट पाणी हे एका वेळेला वाया जातं. मग तुम्ही लक्षात घ्या, पाणी हे एवढं वाया जातं, पाण्याचा वापर प्रत्येक ठिकाणी हा केला जातो, पण त्याप्रमाणे पाण्याची आवक आहे का याकडे कुणीही लक्ष देत नाही. ठिकठिकाणी पाण्याचा वापर आहे, प्रत्येक उपकरणं पाण्यावर आहे. आपण आपण किंवा पूर्वीचे लोक नदीवर जाऊन पाणी धुवायचं, पा कपडे धुवायचे, त्यामुळे तिथलंच पाणी घ्यायचं आणि तिथेच ते वापरायचं. परंतु आता प्रत्येक घरोघरी वॉशिंग मशीन आलेलं आहे आणि वॉशिंग मशीनमध्ये सुद्धा आपल्याला तसे कपडे धुण्यापेक्षा चौपट ते पाचपट प्रमाणात पाणी ते वाया जातं. तर जर ह्या गोष्टीचे उपकरणं जर आपण व्यवहारात वापरायला आणले तर त्या मानाने आपण पाण्याचं प्रमाण, पाणी साठवण्याचं किंवा पाण्याचे साठे, पाण्याची उपलब्धता वाढवण्याचं नियोजन का करत नाही, का यासाठी कोणी काहीच करत नाही? म्हणून कोणी काही करू किंवा नको करू, त्यापेक्षा आपण ही सुरुवात आपल्या सावित्री शक्तिपीठापासून करून.